पथकाचं अभिनंदन करण्यासाठी जमलेली तमाम वाकोला ब्रिजवरची जनता, व्यासपीठावरचे प्रमुख पाहुणे, शिवसेना शाखा क्रमांक 88चे सगळे कार्यकर्ते, वाहतूक पोलीस आणि तरुण वर्ग, शेवटचे काही क्षण आपल्या कॅमेऱ्यामध्ये टिपण्यासाठी सर्वांचे मोबाईल सज्ज झालेले आहेत. ओम साई गोविंदा पथक, शेवटची 2 मिनिटं. डीजे सुद्धा तयार आहे. क्रेन ही शेवटची दहीहंडी ना फुटलीच पाहिजे. क्रेन ऑपरेटरने सुद्धा तयार राहा. जसा पण मानवी मनोरा उभा राहील, क्रेन ऑपरेटरने सहाव्या थराला ही दहीहंडी फुटली पाहिजे याची नोंद घ्या. ओम साई गोविंद पते आमचे कार्यकर्ते या ठिकाणी डान्स करण्यासाठी उत्सुक आहेत. तुमचं संपल्याच्या नंतर आम्हाला डान्स करायचा आहे. डीजे वरची गाणी सुद्धा तयार आहेत. क्रेन ऑपरेटर कृपया अजून थोडा 2 ते 3 फूट क्रेन खाली करा. ओम साई गोविंदा पथक, शेवटचे काही क्षण बाकी आहेत. ओम साई गोविंदा पथक. क्रेन ऑपरेटर अजून थोडं खाली घ्या. शिवसेना शाखा क्रमांक 88चा हा सांगता सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. ओम साई गोविंद पथक मानाची दहीहंडी फोडण्यासाठी सज्ज. डीजेनी तयार राहायचं आहे. गोविंदा पथकाचं या ठिकाणी दुसरा थर उभा राहिलेला आहे. सगळ्या प्रेक्षकांनी आपले अँड्रॉइड फोन, स्मार्टफोन मध्ये आपला व्हिडिओ कॅमेरा चालू केलेला आहे. शिवसेना प्रेमी आणि गोविंदा प्रेमी नागरिक आपले तयार झालेले आहेत. व्यासपीठावरचे पाहुणे आपली उत्कंठा ताणून धरलेली आहे आणि सर्व तरुण मित्र, लाडक्या बहिणी, लाडक्या लेकी.